तर हाय, नमस्कार नमस्कार सगळ्यांना. आज व्हिडिओ करायला उशीर झाला. तर काय माहिती आहे का, आज आपल्याला एक आमंत्रण होतं. गावठी पुणम त्यांची सासूबाई म्हणजे निलेश दादाची आई गेल्या वर्षी देवाघरी गेल्या होत्या आणि त्यांचं ते वर्षश्राद्ध आज होतं. मला 8 दिवसापूर्वीच त्यांना सांगितलं होतं की राधाताई, वर्षश्राद्ध आहे आणि तुला यायचं आहे. तर मी त्यांना प्रॉमिस केलं होतं की हा दादा येईल म्हणून. आणि रात्री पण त्यांना मी ॲड्रेस विचारला जायचं आहे म्हणून. आणि मला जावं पण वाटत होतं, पण अडचण अशी झाली की काल इतका पाऊस इतका पाऊस झाला ना भाळवणीत, भरपूर असा पाऊस झाला बघा. जिकडं तिकडं का नाही पाणी साठलं या तळ्यात पण बऱ्यापैकी पाणी झालं असेल. मी काय तिकडे तळ्याकडे गेलीच नाही. आणि सकाळी पण का नाही मला निघायचं होतं तर पुण्यावरनं का नाही माझी जाव आणि दीर, मोठी जाव आणि दीर का नाही छकुलीला घेऊन यायला लागली होती. तसं मलाच जायचं होतं. आता शाळा भरायला लागली ना, म्हणजे आता उद्या 10 तारीख आहे, आज 9 तारीख आहे आणि आता 15 दिवस म्हणजे 15 तारखेला शाळा भरणार आहे. मग छकुलीला आणायला मी आज जाणार होते, पण त्यांचं श्रद्धा असल्यामुळं मग मी थांबले होते. मग ती म्हणले आम्हीच येतो, त्यांचं पण काम होतं इथं जरा टेंभुर्णीत. मग ते आली छकुलीला घेऊन तिकडनं. मग माझं तिकडलं कॅन्सल झाल्यामुळं, म्हणजे पुण्याला जायचं कॅन्सल झाल्यामुळं मी इकडे ह्यांना होय म्हणलं होतं. आणि मला जायचं पण होतं, बरेच दिवस झालं मी पण बाहेर हिंडले नाही, कुठं गेली नाही. सोनी आल्यापासून पण नाही गेली आणि त्याच्या अगोदर पण नाही कुठं गेली. आणि सोनी घरी सोनी परत लेकरं ही ती, आणि दिवस कसं पावसाचं पडल्यात ना, त्याच्यामुळं मला काय कुठं जाऊच वाटत नाही. वारं वावदान लय सुटतंय गावाकडं, इकडं वारं वावदान लय सुटतंय, घरन हिन तीन उडते तीन, लय लय रामराडा. आणि मग एवढी लेकरं बाळं घेऊन जायचं म्हणलं की पावसा पाण्याची जीवाची लय आपदा होती. मग असं ठरलं होतं की छोकलीचा पप्पा आणि मी आम्ही दोघं जणच गाडीवर जावं आणि यावं. तर काल कारभारी गेलं होतं बाहेर, तर मला येतो म्हणलं होतं, घेऊन जातो म्हणलं होतं लोटेवाडीला, निलेश दादाच्या इकडं कार्यक्रम आहे म्हणल्यावर. म्हणलं बरेच दिवस झालं म्हणलं तिकडं गेलेले, वर्ष होऊन गेलं म्हणलं, आणि बाहेर पण कुठे हिंडली नाही म्हणलं, मी गेली नाही. तर चला म्हणलं आपल्याला एवढं आवर्जून आमंत्रण दिलंय तर जाऊ म्हणलं आपण. तर ती पण होय म्हणलं होतं. आणि काल ती दुपारी कुठं तर बाहेर गेलं होतं काम बघायला, पण त्यांना यायला पण लय उशीर झाला, 10-11 वाजल्या. मग मला काय वाटलं की बाबा आता कारभारी नाहीत येणार म्हणल्यावर म्हणजे आता ती येतात नाही येतात सांगता येत नाही. काल रात्री सोनी, मी आणि लेकरं आम्ही एवढेच घरी होतो, घरी कारभारी नव्हतं. मग मला असं वाटलं की चल सोनी कामाला जाईन म्हणलं आणि मी येईपर्यंत लेकरं राहते, ह्या असा हिशोब मी लावून जावं म्हणलं होतं एसटीनं. मग निलेश दादानं मला लोकेशन पण पाठवलं आणि ॲड्रेस पण पाठवला. लोकेशन पाठवला, ॲड्रेस पाठवला, ये म्हणून. मग निलेश दादाला म्हणलं कधीचा कार्यक्रम आहे? ते म्हणले सकाळी 9 वाजताचा कार्यक्रम आहे. मग मला म्हणलं जेवढं लवकर येता येईल तेवढं ये. मी पण हा म्हणून सांगितलं, जितकं लवकर येता येईल ना तेवढं लवकर निघल म्हणलं मी. आणि काल पाऊस लय असल्यामुळं, रात्री पाऊस लय असल्यामुळं लाईट पण नव्हती घरात, लाईट पण नव्हती घरात. आणि मग सोनीला मी म्हणलं की सोने मला असं असं कार्यक्रमाला जायचं आहे म्हणलं, कारभारीन मी जाणार होतो, पण आता ती पण तिकडं गेल्या तर म्हणलं. आणि मी आधी अक्षयला पण सांगितलं होतं की अक्षय आपल्याला अशा अशा कार्यक्रमाला जायचं, जरी पाऊस आला तरी म्हणलं, त्याची चार चाकी गाडी आहे ना अक्षयची, मग म्हणलं पाऊस जरी आला तरी म्हणलं काय प्रॉब्लेम नसावा म्हणलं, पेट्रोल टाकल म्हणलं मी गाडीत, आपण जाऊ म्हणलं, कार्यक्रम पण होईल, आपला व्हिडिओ पण होईल आणि त्यांची भेट घेऊन पण होईल, ह्या हिशोबावर जावं म्हणलं होतं. मग अक्षयचा पण काय मला फोन नाही आला, सकाळी पण नाही आला, काल रात्री पण नाही आला की जाऊ राधाताई काय असं काहीच नाही म्हणला. मग मी म्हणलं कदाचित तो नाही येणार. मग त्याला पण कदाचित वाटलं असेल की बाबा दाजीन हे दोघं जण जाते. मी त्याला सांगितलं होतं पाऊस जर नसेल तर आम्ही दोघं जण जातो, त्याचा पण काय प्रॉब्लेम आहे ना, त्याची पण बायको आता तिला पण 9वा महिना चालू आहे. मग म्हणलं आता त्याच्या पण बायकोला 9वा महिना चालू आहे, तर म्हणलं येईल का नाही सांगता येत नाही, पाऊस नसेल तर म्हणलं आम्ही दोघं जण जाईल. पण कारभारीनं गोंधळ घातला, कारभारी तिकडं काम बघायला गेलं त्यांना. आता पावसामुळे ती जरा पाईपलाईनीची कामं ही व्हायला लागली ना, काय म्हणतात म्हणजे कमी यायला लागली. आता चिखलामध्ये काय खांदायला येत नाही, आता इथून पुढं काय कारभारीला पण काम लागन नाही लागन सांगता येत नाही. मग ती म्हणत होतं गाडी बिडी बघतो कुठंतरी बिगारी काम. हो का, इकडून आला बघा पाऊस. आणि पाऊस सकाळी पण इतका पाऊस होता, आता तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आता सकाळच्या 11 वाजल्यात असं तुम्हाला वाटतं का? इतका आभाळ आहे, म्हणजे जवळजवळ अंधार पडायला लागल्यासारखा वाटायला लागला. हा बघा सकाळी पण असाच पाऊस होता आणि आता सध्या आभाळ फुल भरलेला आहे आणि फॉरेस्टात पर्यंत पाऊस आलाय. बघा इकडून रेल्वे स्टेशनकडे पण पाऊस आलाय. आता इकडं तर पाऊस नाही, इकडं नाही पाऊस दिसत. हा बघा इकडून पाऊस आलाय, वारं सुटलंय आणि इतकं वारं पाऊस संगच येतं ना मापच नाही. आणि त्यात मध्ये मला ए चला चला घरात, सन्या सन्या राहू दे ती कपडे भिजू दे, भिजले तर चला घरात. असा आला आला म्हणून तर येतोय हो का इकडून. आज पाऊस का नाही सांगितलं आमच्या गावापासलं का नाही, ते काय म्हणतात पावसाचं वातावरण बघायचं म्हणलं ना, हो का कसला मोठा पाऊस आला, लय मोठा आला. ए चला हो घरात घरात घरात, भांडी भांडी उचल की हो की घरात.
कपडे काढायला
ए राहू दे कपडे काढायचे आता, नको नको काढू, सगळ्या वाळल्या कपड्यात ओली कपडे घालता तुम्ही.
तर निलेश दादा, मनापासून तुम्हाला सॉरी म्हणते मी. की मला नाही का यायला जमलं नाही. सकाळी पण असाच पाऊस होता आणि सकाळी कार्यक्रमाला 9 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं. आणि आजचं लोक काय म्हणतात ते, आजचं वातावरण असं होतं की वारं, वादळी पाऊस, म्हणजे वारं कावर सुटून पाऊस, असं मला मोबाईलवर नोटिफिकेशन पडलं होतं. पाऊस. जवळचं पण काय दिसत नाही. अचानक पाऊस येतो, अचानक. तिथं भाळवणी गाव आहे, बिलकुल गाव तर अजिबात दिसना.
रेल्वे स्टेशन तर काय दिसत नाही मग.
भाळवणी गाव हे अजिबात दिसना. गाव जास्त लांब नाही, इथं जवळच आहे. म्हणजे एवढा मोठा पाऊस आहे. तर चला, आता काय व्हिडिओला मोठा करू शकत नाही. मला फक्त एवढं सांगायचं होतं की निलेश दादाच्या कार्यक्रमाला मी पावसामुळे येऊ शकले नाही, बाकी काय नाही. मनापासून सॉरी म्हणते त्यांना की त्यांना एवढा आवर्जून मला आमंत्रण दिलं होतं तरी मला का नाही येता नाही आलं पाऊस असा असल्यामुळं. तर चला, बाय.